नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. केसांचे विविध आजार आहेत, जसे टक्कल पडणे, केस गळणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे, केसांमध्ये चाई पडणे, असे विविध केसांचे आजार आहेत. यापैकी एक आहे चाई पडणे. चाई लागणे यालाच Alopecia एरिएटा देखील म्हणतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना चाईचा हा त्रास आहे, परंतु आपण त्याकडे काही कारणाने दुर्लक्ष करतो. मग तो जो चाईचा पॅच असतो हा वाढत जातो. आज आपण बघणार आहोत की चाई पडण्याची विविध कारणे काय आहेत आणि यावर आयुर्वेद शास्त्रामध्ये काय उपचार सांगितलेले आहेत. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. तसेच केसांच्या ज्या काही विविध समस्या आहेत त्याविषयीचे देखील व्हिडिओ आहे, त्याची प्लेलिस्ट कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती देखील बघू शकाल. सर्वप्रथम बघूया की केस गळणे, टक्कल पडणे आणि चाई पडण्यात काय फरक आहे. केस जेव्हा गळत असतात तेव्हा सगळ्या बाजूचे केस हे गळतात आणि काही वेळानंतर त्या केसांच्या मुळातून नवीन केस येण्याची शक्यता असते, जर आपण योग्य काळजी घेतली, आहाराकडे लक्ष दिले आणि ट्रीटमेंट घेतली. दुसरं आहे टक्कल पडणे. टक्कल हे विशिष्ट भागामध्ये पडत असते, जसे समोरच्या भागामध्ये किंवा भोवऱ्याभोवती हे टक्कल पडत असते. विशेषतः पुरुषांमध्ये हे टक्कल पडण्याचे जास्त चान्सेस असतात. तिसरं आहे चाई पडणे. चाई ही स्त्री पुरुष कोणालाही पडू शकते आणि ही पॅचेसमध्ये पडत असते, म्हणजे इतर भागातले केस हे छान दाट असेच असतात, परंतु एका विशिष्ट पॅचमधले केस हे पूर्णतः गे गळून गेलेले असतात आणि तिथे स्किन अगदी प्लेन अशी होते. चाई ही केसांबरोबर दाढीला, मिशीला देखील लागू शकते, तसेच भुवयांना देखील चाई लागलेली आहे. आता बघूया की चाई लागण्याची काय काय कारणे असू शकतात. केस जेव्हा अस्वच्छ असतात त्यावेळेला चाई लागण्याचे जास्त चान्सेस असतात. जर केसांना व्यवस्थितपणे धुतल्या गेले नाही त्यावेळेला केसांच्या मुळांमध्ये धुलीकण आणि इतर घाम हे साचले जातात, यामुळे उवा लिखा देखील होऊ शकतात, डॅन्ड्रफ देखील होऊ शकतात. दाढी, मिशा, भुवया तसेच डोक्यांच्या केसांमध्ये जर घाण साचली असेल आणि त्यातून इन्फेक्शन जर त्या रंध्रांमध्ये गेलं असेल तर यामुळे चाई लागण्याचा त्रास व्यक्तीला होऊ शकतो. दुसरे कारण असे लक्षात आलेले आहे की ज्या वेळेला पोषणाचा अभाव व्यक्तीला जाणवतो त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये, दाढी मिशांमध्ये चाई लागलेली ही आढळते. आपल्या शरीराचे पोषण हे सात धातूंद्वारे होत असते, जसे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा शुक्र, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो, शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज, पुरुषांमध्ये पुरुषबीज. या सातही धातूंचे जेव्हा योग्य प्रकारे पोषण होत असते त्यावेळेला आपल्या शरीराचे देखील पोषण हे योग्य होत असते आणि ह्या सातही धातूंचे पोषण आपल्या आहारातूनच होते. यामध्ये केस आणि नख हे अस्थिधातूचे उपधातू समजले आहे, म्हणजे आपले पोषण हे अस्थिधातूपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. त्यापैकी त्वचा जी आहे याचे पोषण रस आणि रक्तधातू हे करत असतात. हे पहिले दोनच धातू आहेत. आपण जे काही आहार घेत असतो यामध्ये आपल्या धातूंचे उत्तरोत्तर पोषण होत असते. म्हणजे सर्वप्रथम रस आणि रक्तधातूंचे पोषण होते आणि त्यानंतर मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा, शुक्र अशा धातूंचे पोषण हे होत असते. सर्वप्रथम जेव्हा रस आणि रक्त धातूचेच पोषण योग्य प्रकारे होत नाही त्यावेळेला आपल्याला विविध प्रकारचे त्वचा विकार, रक्तविकार असे होतात. यामध्ये त्वचा विकार तर आहेच, यापैकी एक चाई देखील आहे. आणि तसेच अस्थिधातूचे पोषण देखील योग्य प्रकारे न झाल्यास देखील चाई ही लागू शकते. हा झाला की पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे आपल्याला चाई ही लागू शकते. त्यानंतर चुकीच्या आहार पद्धतीमुळे देखील आपल्याला चाई ही लागू शकते. चुकीच्या आहार पद्धतीमुळे इतर अनेक आजार होतात, त्यामध्ये चाईचा समावेश होतो. जसे फास्ट फूड, चायनीज, नूडल्स किंवा बेकरी प्रॉडक्ट्स, बर्गर यांचा समावेश आपल्या आहारामध्ये खूप जास्त प्रमाणात करणे. बेकरी प्रॉडक्ट्समध्ये जसे की ब्रेड, पाव यांचा समावेश आपल्या आहारात जास्त प्रमाणात करणे. विरुद्ध आहाराचा समावेश आपल्या आहारात जर प्रमाणापेक्षा जास्त असेल यामुळे आपल्याला विविध प्रकारचे त्वचा विकार होत असतात. यामध्ये चाई लागणे हा देखील एक आहे. विरुद्ध आहार म्हणजे काय, तर दोन दोन विरुद्ध गुण असलेले पदार्थ एकत्रितपणे खाणे. विरुद्ध आहारामुळे आपल्या शरीरातील जे त्रिदोष आहे, वात, पित्त आणि कफदोष यांचे इम्बॅलन्स होते आणि परिणामी आपण आजारांना बळी ठरतो. विरुद्ध आहार म्हणजे जसे मिल्कशेक, फ्रूट सॅलेड ज्यामध्ये दूध आणि फळं एकत्रित खा एकत्रितरित्या केलेले असतात, से नॉनव्हेज, मासे यांसोबत दुधाचे पदार्थ खाणे, दही खाणे हे देखील विरुद्ध अन्नामध्ये आहे. विरुद्ध अन्नाविषयीचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे ज्यामध्ये विरुद्ध अन्नाचे विविध प्रकार मी वर्णन केलेले आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्यावा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये देखील दिलेली आहे. त्यानंतर आहे आंबवलेले पदार्थ आणि आंबट पदार्थ आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात घेणे, जसे इडली, डोसा, उत्तप्पा, जिलेबी, ढोकळा हे जे पदार्थ आहेत हे आंबवून केलेले पदार्थ आहेत. यापैकी इडली, डोसा, उत्तप्पा हे जास्त प्रमाणात जर खाल्ल्यास आपल्याला त्वचा विकार हे होऊ शकतात, यामध्ये चाईचा समावेश आहे. आता इडली डोसा हा साऊथमध्ये दररोज खाल्ला जातो.
परंतु उष्ण प्रकृतीचे, पित्त प्रकृतीचे किंवा उष्ण वातावरणात जर व्यक्ती राहत असतील आणि त्यांच्या शरीरात ऑलरेडी पित्त हा जास्त वाढलेला असेल आणि अशांनी जर दररोज किंवा जास्त प्रमाणात इडली, डोसा असे आंबवून केलेले पदार्थ जर खात असाल तर अशा व्यक्तींना त्वचा विकार हे होतातच असे मला माझ्या इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये जाणवलेले आहे. त्यामुळेच आयुर्वेद शास्त्रामध्ये प्रदेशानुरूपच आहार हा सांगितलेला आहे. म्हणून ज्या प्रदेशामध्ये जे उगते तेच आपण अन्नधान्य खायला हवे. आहाराविषयी बोलायला गेले तर भरपूर बोलता येईल, परंतु याविषयीचे व्हिडिओ माझे बनवलेले आहेत, त्याविषयीची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि कमेंटमध्ये देखील आहे, ती तुम्ही नक्कीच बघून घ्या. चाईवर आपण काय उपचार करू शकतो किंवा काय प्रिकॉशन घेऊ शकतो हे बघूया. चाई लागण्याचं पहिलं कारण आपण वर्णन केलेलं आहे की अस्वच्छतेमुळे चाई ही लागत असते. त्यामुळे केस हे योग्य प्रकारे आठवड्यातून दोन वेळा शिकेकाई आणि रिठा यांच्या मिश्रणाने धुवावे किंवा शिकेकाई रिठा आपल्याला शक्य नसल्यास योग्य प्रकारचा आयुर्वेदिक शॅम्पू घेऊन त्याद्वारेच आपले केस हे धुतले गेले पाहिजे. पुरुषांनी सुद्धा त्यांच्या दाढी मिशा ह्या स्वच्छ ठेवाव्या. दुसरे कारण आपण बघितले होते की पोषणाचा अभाव. जर एखाद्या व्यक्तीच्या आहारामध्ये पोषणाचा अभाव जाणवत असेल तर त्याचा आहार हा संपूर्ण असा असायला हवा, ज्यामध्ये सातही धातूंचे पोषण होतील अशा प्रकारचा त्याचा असा आहार असावा, ज्यामध्ये वरण, भात, भाजी, पोळी, तूप, सॅलड, ताक आणि दोन वेळचा नाश्ता यांचा समावेश असायला हवा. याबरोबरच ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स यांचे सुद्धा सेवन हे नियमितपणे करायला हवे. यामुळे आपल्या सातही धातूंचे पोषण योग्य प्रकारे होईल आणि हळूहळू चाई जायला मदत होईल. आपण ज्या प्रदेशामध्ये राहतो त्याच प्रदेशातील आहार आपण घ्यायला हवा. जर आपण महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर आपल्या महाराष्ट्रात पिकणारे अन्नधान्यच घ्यावे. जर आपण चायनीज फूड किंवा आंबवलेले पदार्थ जास्त प्रमाणात घेतले तर आपल्या शरीरातील जे पित्त आहे हे जास्त प्रमाणात वाढवले जातं आणि उष्णता देखील जास्त वाढवली जाते आणि पित्त प्रकोप ज्या वेळेला होतो त्यावेळेला विविध प्रकारचे त्वचा विकार हे होत असतात, ज्यामध्ये चाई लागण्याचा देखील समावेश आहे. बेकरी प्रॉडक्ट जसे पाव, bread, pizza, burger, biscuit, toast, खारी यांचे आहारातील प्रमाण कमी करावे. यामुळे देखील आपल्या पचनक्रियेवर भार येतो, पचनक्रिया बिघडते, परिणामी आपले त्रिदोष देखील बिघडतात आणि त्यामुळे त्वचा विकार हे होत असतात. हे तर झाले प्रिकॉशन आणि आपल्या आहारामध्ये बदल. आता यावर औषधोपचार काय आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे याविषयी बोलूया.
औषधोपचार हा प्रत्येक वेळी व्यक्तीची प्रकृती, वय, आजार, आजाराचे स्वरूप आणि त्याला जो काही विकार झालेला आहे त्या विकारावरून ठरवले जाते की त्याला कोणत्या प्रकारचे औषधोपचार हे करायचे आहे. त्यामुळे प्रत्येक चाई लागणे लागणाऱ्या व्यक्तीसाठी एकच औषध असं नाही, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे औषध हे लागू शकते. यामध्ये आयुर्वेद शास्त्रामध्ये औषधोपचाराबरोबर पंचकर्म उपचार देखील वर्णन केलेले आहे, ज्यामध्ये स्पेशली चाई लागण्यासाठी पंचकर्मापैकी एक विरेचन कर्म आहे, जे की विशेषतः पित्त विकारावर केले जाते, ज्यामध्ये चाईचा देखील समावेश आहे, तसेच विविध त्वचा विकारांचा देखील समावेश आहे. तसेच शिरोधारा देखील चाई या आजारावर केली जाते, ज्यामध्ये विविध प्रकारचे काढे, औषधीयुक्त तेल यांची धारा डोक्यावर विशिष्ट दिवस हे सोडली जाते, याला शिरोधारा असे म्हणतात. हे दोनही पंचकर्म उपचार आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण हे आयुर्वेदिक पंचकर्म सेंटरमध्येच जाऊन करणे आवश्यक आहे. औषधोपचार देखील आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणे आवश्यक आहे. चाई या आजारावर आपल्याला ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी वेळ हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय लिहून पाठवा, आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. तर अशा प्रकारे चाई लागण्याची विविध कारणे आहेत आणि विविध औषधोपचार, पंचकर्म उपचार हे यावर केले जातात. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असल्यास तेही मला तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.